श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. अक्षय तृतीयेला जर तुम्ही तुमच्या राशीनुसार वस्तू खरेदी केलीत ना तर तुमच्या आयुष्यात लाभच लाभ मिळणार आहे. कारण अक्षय तृतीया हा 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्या राशीनुसार कोणती वस्तू तुम्हाला लाभदायक ठरणार आहे ते जाणून घ्या आणि तीच वस्तू घरी आणा. पण हे तुम्हाला सांगणार आहे कोण, तर आहो अर्थातच आम्ही. चला तर मग बघूया तुमच्या राशीनुसार तुम्हाला कोणत्या वस्तू लाभणार आहेत आणि कशी लाभणार आहे, काय काय लाभ होणार आहेत, ही सर्व माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. मैत्रिणींनो, अक्षय तृतीयेला धातू रूपात लक्ष्मी मातेला आपल्या घरी आणण्याची प्रथा आहे. तुमच्या राशीनुसार कोणत्या धातू लाभदायक आहेत हे जाणून घ्या आणि त्या धातूंची वस्तू घरी आणा. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी सोनं, चांदी इत्यादी धातू खरेदी करण्याची परंपरा आहे. असं मानलं जातं की या दिवशी देवी लक्ष्मीला धातूच्या रूपात घरी आणावं. सोनं अर्थात समृद्धी, तिचा आपल्या घरात कायम वास असावा आणि तिचा कधीही क्षय होऊ नये, म्हणूनच या दिवशी सोनं खरेदी करण्याची प्रथा आहे. मात्र ज्योतिषशास्त्र असं सुद्धा सांगतं की सगळ्याच राशींना सोनं लाभदायक असतं असं नाही. म्हणूनच आपल्या राशीला मानवेल अशाच धातूंची खरेदी करावी. आपल्या क्षमतेनुसार सोनं किंवा चांदी किंवा इतर दागिने खरेदी करणं शुभही मानलं जातं. या निमित्ताने राशीनुसार धातूंची खरेदी करण्याचं तुमचं नशीब उजळू शकतं. बघूया मेष राशीसाठी कोणता धातू लाभदायक आहे. तर मेष राशीच्या लोकांनी तांब किंवा सोनं खरेदी करणं त्यांना लाभदायक ठरू शकतं, कारण या राशींचा स्वामी आहे मंगळ आणि मंगळ ग्रहासाठी शुभ धातू आहे तांब. त्यामुळे जर तुम्हाला सोनं आणायचं परवडणार नसेल तर मेष राशीच्या व्यक्तींनी एखादी तांब्याची वस्तू जरी घरी आणली तरी सुद्धा त्यांचा वर्षभर चांगलाच लाभ मिळणार आहे. त्यानंतर आहे वृषभ रास. या राशीचा स्वामी ग्रह आहे शुक्र आणि यामुळेच या राशीच्या लोकांनी चांदीची वस्तू खरेदी करावी. शुक्रासाठी तुम्ही हिरा मुख्य मानला जातो, पण जर हिरा तुमच्या खिशाला परवडत नसेल तर काहीही हरकत नाही, तुम्ही चांदीची वस्तू खरेदी करू शकता. ती तुम्हाला निश्चितच तेवढाच लाभ मिळवून देईल. मिथुन रास. ज्योतिषशास्त्रानुसार मिथुन राशीच्या लोकांना अधिपती ग्रह आहे बुध. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी पितळ्यांची भांडी किंवा दागिने खरेदी करणं त्यांच्यासाठी लाभदायक ठरतं.
आता वळूया कर्क राशीकडे. कर्क राशीचे लोक या दिवशी चांदी खरेदी करू शकतात, कारण या राशींचा अधिपतीच आहे चंद्र. त्यामुळे चांदी यांना निश्चितच शुभ लाभदायक आहे. सिंह रास. सिंह राशीचा स्वामी अर्थात आहे सूर्य. त्यामुळेच अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यांनी तांब किंवा सोनं दोन्हीपैकी काहीही खरेदी करावं. सोन्याचा खिशाला परवडत नसेल तर तांबासुद्धा तितकंच लाभदायक होऊ शकतो. कन्या रास. या राशीचा अधिपती ग्रह आहे बुध. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी कन्या राशीच्या लोकांनी कांस्य खरेदी करावं, शुभ राहील. निश्चितच ते त्यांना लाभही मिळवून देईल. तुळ रास. अक्षय तृतीयाच्या दिवशी शुभ दिवशी तुम्ही तूळ राशीच्या लोकांनी चांदीची वस्तू खरेदी करावी, कारण या राशीचा सुद्धा स्वामी शुक्र आहे. वृश्चिक. पुढची रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांचा स्वामी सुद्धा मंगळच आहे. त्यामुळे त्यांनी सुद्धा तांब्याची एखादी वस्तू खरेदी करणं त्यांच्यासाठी लाभदायक आहे. धनुरास. धनुराशीचा स्वामी आहे गुरु आणि त्यामुळेच या राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी पिवळं किंवा सोनं खरेदी करावं, पितळ किंवा सोनं खरेदी करावं. दोन्हीपैकी काहीही खरेदी केलं तरीसुद्धा चालेल, त्यांना शुभच लाभ मिळणार आहेत. मकर रास. मकर राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी लोखंडी भांडी खरेदी करावीत, कारण या राशीचा स्वामीच शनिदेव आहे आणि त्यांना लोखंड प्रिय आहे. त्यानंतरची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीचा सुद्धा स्वामी ग्रह शनी आहे आणि म्हणूनच कुंभ राशीच्या लोकांनी सुद्धा लोखंडाची भांडी किंवा वस्तू खरेदी करणं त्यांच्यासाठी लाभदायकच आहे. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीचा स्वामी ग्रह सुद्धा गुरु आहे आणि म्हणूनच मीन राशीच्या लोकांनी सुद्धा पितळ किंवा सोनं खरेदी करणं त्यांच्यासाठी लाभदायक ठरेल. तेव्हा मंडळी, तुम्ही तुमच्या खिशाला परवडेल अशा पद्धतीनेच एखादी वस्तू खरेदी करा आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी ती घरी आणा. त्याचा निश्चितच तुम्हाला अक्षय लाभ मिळणार आहे, यात काही शंकाच नाही. अक्षय या शब्दाचाच अर्थ होतो कधीही न संपणारा असा लाभ तुम्हाला मिळेल. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेक जण दान करतात. या दिवशी केलेल्या दानाचे पुण्य खूप मोठे आहे. असं मानलं जातं, दान केल्याने घरात सुख समृद्धी येते, त्याचबरोबर आयुष्यातील सर्व दुःख दूर होतात आणि घरात पैसा आणि अन्नाचीही कमतरता भासत नाही. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सुद्धा कृपा आपल्यावर होते. मग दान काय करावं?
तर अक्षय तृतीयेला तुम्ही जवस दान केल्यास सर्व पापांपासून मुक्ती मिळते. शास्त्रात जवस हे कनक म्हणजेच सोन्याच्या बरोबरीचेच मानलं जातं. त्यामुळे जव दान केल्याने घरात सुख समृद्धी येते. अन्नधान्यसुद्धा तुम्ही दान करू शकता. अक्षय तृतीयेला तांदूळ, डाळ, पीठ अशा वस्तू दान करणं सुद्धा शुभ मानलं जातं. असं केल्याने माता अन्नपूर्णेची कृपासुद्धा आपल्यावर राहते. जलदान करा, अर्थात अक्षय तृतीयेच्या दिवशी पाणी दान करणं सुद्धा शुभ मानलं जातं. लोकांसाठी स्वच्छ पिण्याचे पाणी दान करणं किंवा त्यांची व्यवस्था करणे अतिशय शुभ आणि पुण्यदायी आहे. असं पुराणमध्ये लिहिलेलं आहे की अक्षय तृतीयेला जलदान करणं हे फार मोठं पुण्य मानलं जातं. असं केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. तहानलेल्या जीवाची तहान भागवल्यानंतर जे पुण्य आपल्या पदरात पडेल त्याची तुलना कशाशीही होऊ शकत नाही. तर मैत्रिणींनो, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही तुमच्या राशीनुसार कोणते दान करावे हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सर्वांना दान करा, सर्वांनी दान करा, त्यामुळे तुम्हाला खूप छान असे पुण्य मिळणार आहे आणि तुमच्या काही अडीअडचणी ह्या दूर होणार आहेत. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.